Vikas samachar वृत्तवाहिनीमध्ये आज दीपा पामाळे ह्या आलेल्या आहेत. ह्यांचं हार्दिक स्वागत. दीपा पामाळेजी, तुम्ही या वॉर्डातून उभ्या राहिलेल्या आहात. राष्ट्रवादी काँग्रेसने तुम्हाला या वॉर्डातून तिकीट दिलेलं आहे. तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचं पहिलं काम या वॉर्डात कोणतं असेल?
नक्कीच. बघा, आता आमच्या गावामध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे मच्छराची. मच्छराची पैदास इतकी वाढलेली आहे. नक्कीच. बघा, आज आमच्या गावामध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे मच्छरांची. मच्छरांचा प्रादुर्भाव खूपच वाढलेला आहे आणि त्यासाठी माझा पहिला प्रयत्न असेल की नगर परिषदमध्ये मी मागणी घालणार आहे की प्रभावी असं मच्छरांचं औषध तयार करा, जेणेकरून मच्छरांचा प्रादुर्भाव कमी होईल आणि लोकांचं आरोग्य चांगलं राहील. बस, ही माझी पहिली नगर परिषदेला मागणी असेल.
तुम्ही निवडून आल्यानंतर इकडच्या जनतेसाठी कोणती कोणती कामं करणार आहात किंवा कोणती कामं तुम्ही याआधी केलेली आहेत?
बघा, आता मी मागे 5 वर्ष पदावर नसताना देखील आमच्या गावामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. जसं की महिलांकडे मी जास्तीत जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिला दिन साजरा करणे, हळदी कुंकू करणं, महिलांच्या सक्षमीकरणासाठी मी त्यांना स्ट्रॉंग बनवण्यासाठी घरच्या घरी बसून त्यांना कसे उद्योग करता येईल यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन केलेले आहे. यासाठी महिला उद्योजकांना, तज्ज्ञ लोकांना इथे बोलावून त्यांना मार्गदर्शन दिलेले आहे. आणि आता तर 2 महिन्यापूर्वी मी महिला उद्योजकांना बोलवून आता आपल्या महिलांना म्हणजे टेंभोड्यातील महिलांना घरच्या घरी बसून इलेक्ट्रिक पार्ट्स कसे बनवता येतील याचे प्रशिक्षण दिलेले आहे आणि पुढच्या महिन्यात ते काम महिलांना इथपर्यंत पोहोचणार आहे टेंभोड्यामध्ये.
ओके. तुम्ही कोणत्याही सामाजिक कार्यामधून तुम्ही कोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत का किंवा कोणते कार्यक्रम वगैरे घेतलेले आहेत का?
बघा, तनिष्का म्हणून एक संस्था आहे, त्याच्याशी मी 4-5 वर्षापासून निगडीत आहे. त्या माध्यमातून मी एक माणुसकीचा झरा म्हणजे की जसं आदिवासी लोकं आहेत, गरजू लोकं आहेत, अशा लोकांना मी कपडे, धान्य, गृहोपयोगी वस्तू, शिवाय त्यांच्या काही समस्या असे भरपूर प्रयत्न त्यांच्यासाठी केलेले आहेत. तसेच महिलांसाठी सांगायचे तर मेडिटेशन, मेडिकल कॅम्प, मुलांसाठी शिबिर असे भरपूर कार्यक्रम केलेले आहेत.
अच्छा. ओके. आणि विद्यार्थ्यांसाठी तुम्ही कोणत्या उपाययोजना वगैरे आणल्या आहेत?
हो, बघा, आता आमच्या गावात एक मराठी शाळा आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही 1ली ते 7वी या संपूर्ण वर्गाला आम्ही दप्तरांचे शैक्षणिक साहित्याचे वाटप केलेले आहे. आणि 8वी ते 11वीच्या विद्यार्थ्यांना लोणावळा येथील मनशक्ती केंद्रातून आम्ही जे प्रमुख मार्गदर्शक होते त्यांना बोलावून विद्यार्थ्यांना सोप्यात सोपा अभ्यास कसा करावा ह्याचे मार्गदर्शन त्यांना दिलेले आहे.
एक आपुलकीचा प्रश्न म्हणजे हा की तुम्हाला इकडच्या जनतेने निवडून का द्यावे, ह्याचं उत्तर ऐकायला मला नक्कीच आवडेल.
छान छान प्रश्न तुम्ही विचारला आहे. बघा, 2009 ते 2013मध्ये मी नगरसेविका असताना माझ्या वॉर्डामध्ये मी भरपूर कामं केलेली आहे. खास करून माझा वॉर्ड खानपाडा होता, तेथे गटार, रस्ते, लघुनळ पाणीपुरवठा योजना तसेच लोकांची अंतर्गत कामे केलेली आहे. त्याच्यानंतर मी टेंभोडा येथून महिला मंडळ अध्यक्ष या नात्यानेही भरपूर कामं केलेली आहे. शिवाय यशस्विनी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ खास महिलांसाठी मी स्थापन केलेले आहे. संपूर्ण पालघर नगर परिषदच्या हद्दीमध्ये पहिल्यांदा म्हणजे महिलांसाठी क्रिकेट मी चालू केलेले आहे आणि त्याच्यानंतर मग ती सुरुवात क्रिकेटची झालेली आहे. अगदी मी ह्या कार्यक्रमामध्ये क्रिकेट आहे, कबड्डी आहे, खो खो आहे असे खेळ ठेवले आणि त्यामध्ये 60 वर्षाची महिला देखील खेळली, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि ह्यापुढेही मी महिलांसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी भरपूर प्रयत्न करेन.
दीपाजी, हे कार्य करत असताना तुम्हाला कोणत्या लोकांचे सहकार्य लाभले आहे?
खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. बघा, असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, त्याप्रमाणे माझ्या मागे माझं संपूर्ण कुटुंब तर आहेच, परंतु संपूर्ण गाव देखील माझ्याबरोबर आहे. कारण कोणतंही कार्य करताना गावातील प्रत्येक महिला मला मदत करत असते, प्रत्येक महिलेचा मला सपोर्ट असतो. आणि महिला तर आहेतच, पण गावातील काही पुरुष असे आहेत की जे मला सगळ्या गोष्टीत जसे की आर्थिक मदत देखील मला करतात आणि माझा कार्यक्रम यशस्वी करतात. ह्यासाठी मी संपूर्ण गावाला धन्यवाद देईन.
ओके. या होत्या दीपा पामाळेजी. ह्यांनी Vikas samachar या वृत्तवाहिनीला त्यांची मुलाखत दिलेली आहे, त्यासाठी धन्यवाद.